नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला शाबूस तांदळाचे वडे करायचे आहेत. अगदी खुसखुशीत होतात तुम्ही अशा प्रकारे जर केले तर. तर मी इथे शाबूस तांदूळ घेतले, एकदम छान असे मऊसूत भिजलेले आहेत हे शाबूस तांदूळ. सकाळी भिजत घातलेले, संध्याकाळपर्यंत छान असे भिजलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. बारीक केलेला भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, कच्चा वापरू नका, भाजलेलाच वापरा. त्यानंतर ना हिरवी मिरची मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक कट करून घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि नंतर ना आपल्याला उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी इथे चार बटाटे घेतलेत उकडलेले, ते हातानेच कुस्करून घेते आणि त्यानंतर ना आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम चांगलं मिक्स करा, म्हणजे कसे व शाबूस तांदळाचे वडे आपले फुटणार नाही. हलक्या हाताने आपल्याला, म्हणजे एकदम हलका हात पण नाही किंवा मग एकदम दाबून पण नाही, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे ते. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा, खूप छान होते चवीला. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सगळं मिक्स करून घेतले. तर आपण आता ह्याचे वडे करून घेऊया. मी आता ह्याचे वडे करून एका आधी सगळे वडे करून घेणार आहे, त्यानंतर ना तळणार आहे. तर तो हे बघा, अशा प्रकारे वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने असे दाबून घ्यायचे. अशा प्रकारे जर वडे केले ना तर वरून छान असे क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत होतात. त्याच्यामुळे नक्की तुम्ही करून बघा. खूप जाडही ठेवायचे नाही आहेत किंवा जास्त पातळही ठेवायचे नाही आहेत आपल्याला, अशा साईजमध्ये करायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, असे केलेत मी, खूप छान होतात. खरंच तुम्ही नक्की करून बघा. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. आणखी एक वडा मी करून दाखवते कसा करायचा आहे. साईज तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, मोठे करा नाही तर मग छोटे करा, पण खरंच नक्की करून बघा तुम्ही, खूप छान होतात. आणि हे वडे तळताना आपल्याला गॅस मीडियमपेक्षाही थोडासा फास्ट ठेवायचा आहे, जास्त फास्टही नाही किंवा एकदम बारीक गॅसवरती तळू नका, नाहीतर मग आपले वडे फुटतील आणि इरमतीलसुद्धा. त्याच्यामुळं ती एक गोष्ट लक्षात ठेवा. तर बघा, दुसराही वडा मी करून घेतला आहे. आता मी अशा प्रकारे सगळे वडे करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर आता आपले सगळे वडे तयार झालेले आहेत, पाहू शकता सगळे वडे मी करून घेतलेले आहेत, एवढे वडे झालेले आहेत त्याच्यात. आता हे आपण आता तळायला घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लगेच नाही तळले तरीसुद्धा चालतील, बनवून ठेवा, गरम गरम तळायला घ्या. तर मी इथे तेल ठेवले, तेल आपलं चांगलं गरम झालं की नाही आपण चेक करायचं आहे आधी, त्यानंतरच वडा टाकायचा आहे. तर तेल आपलं छान गरम झालं आहे, त्यानंतर आपण त्याच्यात आता वडा टाकूया.
तर अशा प्रकारे एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. आपल्याकडे जेवढे वडे बसतील ना तेवढेच सोडा, जास्त गिचडी करू नका, नाहीतर मग वडे एकमेकांना चिटकतील आणि मग चिटकल्याने ते फुटतील. आणि तेल छान गरम झाले की नाही आधी ते चेक करा, तरच तुम्ही वडे टाका, नाहीतर मग वडे फुटू शकतात. तर का हलक्या हाताने हे वडे असे काढून घ्यायचेत. माझा वडा थोडासा चिटकला होता इथं, कारण कढई थोडीशी वेगळी आहे ना त्याच्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे हलक्या हाताने एक एक काढून घ्यायचं आहे वडा. खूप असं जास्त डवचायचं नाही आहे त्याला, नाहीतर मग वडे जास्त फुटतील आणि मग सगळं तेलात ते शाबूस तांदूळ शाबूस तांदूळ असे होतील. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही हलक्या हाताने वडे सगळे काढून घ्या आणि पलटी करून छान असे तळून घ्या क्रिस्पी होतपर्यंत. आणि छान फ्राय झाले ना की त्यानंतर ना काही सेकंदासाठी गॅस फास्ट करा, म्हणजे वरून छान असे कुरकुरीत होतात. तर हे बघा छान असे तळले गेलेले आहेत. तर मी हे सगळे वडे काढून घेते आणि अशाच प्रकारे सगळे वडे तळून घेते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा. आणि हे बघा वडे किती छान झालेले आहेत, रंगसुद्धा किती छान आला आहे. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.